हाय मित्रांनो, माझं नाव युवराज नासर, आपलं कोकणी युवराज मराठी यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा अशा कोकणातील नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर तुम्हाला आजचीच व्हिडिओ असे कसे वाटतात, तर तुम्हाला आमच्या घराची झालेली पूर्ण परिसर दाखवणार आहे, कसं आहे, फुलं वगैरे, फुलझाडं वगैरे आहेत सर्वीकडे. इकडे घराचं बांधकाम होत राहिलं आहे, करायचं आहे अजून. इकडे फाट्यांची खोप आहे, पावसाळ्यात वगैरे लागतो ना फाटी, इकडे फाटी आहेत. आणि ह्या साईडला वांगी वगैरे आहेत लावलेली. ह्या साईडला हे काय काय माहीत नाही, पण कोकणात असेच मांड वगैरे करतात, कुठची झाडं वगैरे लावायचे असले तर. ह्या साईडला एक काकडी लावलेली आहे, काकडीची वेल आहे ती. आणि या साईडली आपली लिंबी आहे, लिंब वगैरे येत आहेत. आणि जशी बाजारची लिंब असतात ना, तशीच सेम टू सेम लिंब आहे बघा. हा लिंबीचं झाड आहे ते मोठा असं झालं आहे, पूर्ण आलेत त्याच्यावरती. तर एक लिंबू भेटला पडलेला, पण चांगला आहे, बघू शकता. पूर्ण एकदम जसे बाजारात वगैरे भेटतात ना लिंब, तसे एकदम लिंबे आहेत आपल्या लिंबीवरती. आणि वरती अजून भर खूप आहे लिंबांचा.
बघू शकता कोकणातला असा परिसर. इकडे भात वगैरे लावलेला आहे. आईचं घर आहे इथे. असा कोकणातला परिसर. आणि ते पण आहेत, केलीचे झाडं पण आहेत तिथे, दोन तीन आहेत. आणि फोपल जे वरती सुपारी वगैरे, म्हातारी माणसं सुपारी वगैरे खातात म्हणून ते आहेत. बाबांनी लावलेले आहेत. दोन तीन होत्या, तर ती एक दोन मेली आणि दोन राहिले तिथे लावलेले आहेत, ते ठेवलेले आहेत अशाच. आणि इकडे चिक्कू आहे. ह्या साईडला आपलं घर, इकडे वेल लावलेली आहे. आणि असं आपलं कोकणातलं घर आहे इकडे, बघू शकता तुम्ही. या साईडला भात वगैरे लावलेलं आहे.
आणि घर पण तुम्हाला दाखवतो, बघितलं नसेल तुम्ही तर. ह्या साईडला हा हॉल आहे आणि इकडे दोन असे बेडरूम वगैरे आहेत दोन. आणि समोरची गॅलरी, तिकडे चूल वगैरे आहे. आणि आता आपण चाललो आहे माल्यावरती, दाखवतो तुम्हाला माल्यावरून व्ह्यू कसा दिसतो समोरचा. तर इकडे बघू शकता समोरचा व्ह्यू माल्यावरून दिसणारा. आणि हे ना वेल कृष्णकमलची आहे, तर त्याच्यावरती पण फुलं आलेत, दाखवतो तुम्हाला, थांबा. आता ना आपण कृष्णकमलवरती फूल वगैरे आलं आहे बघा, इकडे मस्त भारी वाटतं बघा फुल आले तिथे, दोन तीन आलेत. हा किचन, इकडे बाथरूम आहे इकडे. या साईडला बघू शकता मासे वगैरे आहेत आपल्याकडे, फिश टँक. तर असं आपला कोपऱ्यातलं घर आहे, बघितलं तर पहिल्यांदाच बघितलं असेल आपल्या व्हिडिओमध्ये, कारण की दाखवलं नव्हता. तर आज दाखवण्याचा, तर आज म्हटलं घरी होतो पण दाखवला तुम्हाला पण कोकणातलं घर. इकडे पण एक केलं आहे आणि या साईडला वांग्यांची वगैरे झाडं आहेत लावलेली. आणि तिकडे चहाची पात आहे, लेमन पण आहे, लेमन म्हणजे लिंबासारखा वास वगैरे वास येतो तिचा. आणि साधी पण आहे. तर ही वाली लेमन पात आहे आणि ही आपली साधी पात आहे. तर असं आहे इकडून मागची साईड, घराची मागची. आणि मित्रांनो, हा इथे आपला कढीपत्त्याचं झाड बघा केवढं मोठं आहे. एवढा मोठा कढीपत्त्याचं झाड आहे आणि वाढलं आहे मस्त. पाऊस वगैरे लागतोय ना, त्यामुळे वाढलं आहे सर्व. हो, इथे हाच कढीपत्त्याचं झाड आहे. इथून वरती मोठा झाला आहे, तोडलेला होता पण झाला आहे, वाढला आहे तो. आणि मोगऱ्याची फुलं.
तर मित्र, बघितलं असेल तुम्ही आपलं कोकणातलं घर पण बघितलं आणि घराबाजूचा आजूबाजूचा परिसर बघत आहे. तिकडे झाडं वगैरे आहेत, फुलझाडं सर्वीकडे. तर आजची व्हिडिओ कशी वाटली असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्या कोकणातल्या नवीन व्हिडिओ येतील त्यांच्या नोटिफिकेशन तुम्हाला भेटतील. तर भेटूया आपण पुढच्या एका नवीन व्हिडिओ. बाय.